मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत राज्य शिखर समितीकडून पंढरपूर इथल्या दर्शन मंडप आणि स्कायवॉकसाठी एकशे एकोणतीस कोटींच्या आराखड्याला मंजुरी देण्यात आली आहे.
पंढरपूर इथलं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे महाराष्ट्रातील महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक दरवर्षी येत असतात. पंढरपूर इथं आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री अशा चार वाऱ्या भरतात. सध्याची दर्शन रांग व्यवस्था अत्यंत अपुरी आहे. त्यामुळं दर्शन मंडप व स्कायवॉक या माध्यमातून भाविकांना सुलभ दर्शन व्यवस्था व्हावी यासाठी सोलापूर जिल्हा प्रशासनानं एकशे एकोणतीस कोटी एकोणपन्नास लाखांचा आराखडा तयार केलेला होता. हा आराखडा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य शिखर समितीसमोर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सादर केला. या आराखड्यास समितीनं मंजुरी दिलेली असून पुढील आठ दिवसात याबाबतचा शासन निर्णय निघणार असल्याची माहिती कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्हास्तरीय समितीनं मान्यता दिलेल्या दर्शन मंडप आणि स्कायवॉक आराखडा मुख्य सचिव सुनीता सौनिक यांच्या अध्यक्षतेखालील उच्च अधिकारी समितीकडे पाठवण्यात आला. जिल्हा प्रशासनानं सादर केलेल्या एकशे एकोणतीस कोटी एकोणपन्नास लाखांच्या आराखड्यापैकी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या अध्यक्षतेखालील उच्चाधिकार समितीकडून तेवीस सप्टेंबर रोजी मंजुरी दिली होती. दरम्यान मंगळवारी सह्याद्री अतिथीगृह मुंबई इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील शिखर समितीच्या बैठकीत हा आराखडा मंजूर करण्यात आला. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता.